इशारा सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्माननीय ऑफलाईन आणि इथं उपस्थित सर्वच मंडळींचं नमस्कार करतो. एका कुटुंब असतं, त्या कुटुंबातली सगळीच मुलं ही काय वेगवेगळ्या विचाराचे, हाताची पाची बोटं एकसारखी नाही आहेत. पण ज्या वेळेला कुटुंबावरती अडचण येते तर त्यावेळेला ते सगळे भाऊ एकत्र असतात. मला आज एवढंच सांगायचं या निमित्तानं, गोपीचंद पडळकर हे एकटे नाही आहेत, आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहे. ते चुकले, दादानी मगाशी सांगितलं त्याचं त्यांनाही हे वाटतंय, मान्य आहे. पण जर त्यांच्या बाबतीत जर कोण चुकीचं काय करायचा विचार केला, ठरवलं आणि बोललं तर आम्ही पण सगळे इथलेच आहोत, इथंच लहानाचे मोठे आहोत, आम्हाला पण काय करायचं माहिती आहे. जरा मिरजेत कोण असेल तर त्यांच्याकडनं माहिती घ्या की Samit Kadam काय आहे, मग कळेल. असली भाषा बोलायची नाही ते. आणि जे जे बोलले त्यांच्या बाबतीत मला बोलून फार उतरायचं नाही या खाली. मी एवढंच सांगतो, आज आम्हाला दादांचा आदेश आहे की तुम्ही सगळेजण आवरा. आम्ही सगळे तर दादांचा आदेश आम्हाला सगळ्यांना अंतिम असल्यामुळे मी काय बोलत नाही. एवढंच सांगतो, जास्त बोलू नका. ह्या वयात हाडं परत जोडली जात नाही, तो फार अडचण होते, नंतर चालता येत नाही. जरा सबुरीने घ्या, आम्ही सबुरीने घेतोय. दादाने मगाशी सांगितलं की आम्ही इशारा दिलाय, आज आम्ही आमच्या पद्धतीनं हा विषय हे करतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, अन्यथा मग जे होईल ते होईल. मग त्याला दादांचंही आमचे हात पकडू शकणार नाहीत असं आम्हाला त्यावेळेला बोलावं लागेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला अडचण गोपीचंद पडळकरांची आहे त्यांच्यावर बोला, तुम्हाला त्याच्यापेक्षा अडचण देवेंद्रजींची आहे, तुम्हाला त्यांची कार्यपद्धत आवडत नाही, त्यांचं बाकी काय आवडत नाही त्यांच्यावर बोला, काही म्हणणं नाही. त्यांच्या कुटुंबावरती जे तुम्ही बोलताय हे अजिबात बरोबर नाही आहे. अमृताताई फडणवीस हे अतिशय सुसंस्कृत घरातून आलेले आहेत. पहिल्यापासनं त्यांना गायनाची, इतर सगळ्या गोष्टींची शाळेपासनं त्यांना आवड आहे. त्याचबरोबर त्या तुम्ही बाकीच्या गोष्टीबरोबर बोलत नाही हो, त्या ॲक्सिस बँकेच्या व्हाईस प्रेसिडेंट आहे, पतसंस्थेचा संचालक होऊन दाखवा काय किती अडचण आहे माहिती आहे. ॲक्सिस बँकेचं व्हाईस प्रेसिडेंट आहेत त्या. त्याचबरोबर त्या दिविजा फाउंडेशनच्या माध्यमातून दरवेळेला ज्यावेळेला आपण हे गणेशोत्सवाचं विसर्जन करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी ते आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून त्या छोट्या दिविजाला घेऊन सगळे जे मुंबईतले जिथे जिथे विसर्जनाचे स्थळ आहेत त्याची साफसफाई करत असतात. ते बरं दिसत नाही हो तुम्हाला, प्रत्येकाला तुम्हाला हे दिसतंय. एक गोष्ट आज सांगतो, आम्हाला कुणाला काय बोलायचं आहे बोला, आमच्या घरच्यांच्या बाबतीत बोलला आम्ही बोलणारे नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. आम्हाला जे बोलता येते त्यापेक्षा जास्त करता येते, आम्ही करत नाही. आमच्यावर संस्कार आहेत, आम्ही सुसंस्कृत आहोत. त्यामुळे मी एवढाच ह्या इशारा सभेतनं आम्ही इशारा देतो. आता दादांनी मला इशारा केला आहे की बस आता थांबा, जास्त बोलू नका तुम्ही. त्यामुळे मी आमच्या सगळ्या वक्त्यांचं लक्ष दादांकडे असतं, दादा बरोबर लोकेशन घेऊन बसतात की तिथनं ते कंट्रोल सगळ्या आपल्या हातात ठेवतात सगळेचा. एवढंच सांगतो की झालं एवढं बास झालं. आणि परत मी इकडे
मॉर्निंग में 11 बजे मैंने अपना इंस्पेक्शन बुक किया था. जो स्पिनी से इंस्पेक्टर आए थे वो काफ़ी ऑन टाइम आए थे. मेरी जितनी भी
कुठं घेऊन यायचं गोपी शेटला सांगा, आम्ही दोघंच येतो, तिसऱ्याची पण गरज नाही आम्हाला. आम्ही दोघं जिल्हा परिषदला सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला एकत्र फिरत होतो त्या टपरीवर वडापाव खाऊन मोठे झालेले मित्र आहोत, तर आम्हाला तिसऱ्याची कोणाची गरज पडत नाही. रस्त्यावर मी पण आहे, ते पण आहेत, आम्ही भरपूर काय काय केले. त्यामुळे काय कुणी आम्हाला धमकी देऊन आणि बघतो आणि करतो बोलायची भाषा नाही. आम्ही इथलेच आहोत, इथं जन्मलो आहोत, इथंच आहे ते. तर मी आज एवढंच सांगतो की कुठंतरी संस्कृती आणि सगळे संस्कार बिघडत चाललेत, ते आज ही थांबवण्याची वेळ आलेली आहे. आणि अतिशय चांगला निर्णय आज भारतीय जनता पार्टीने दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी घेतला की ज्या काही गोष्टी ह्या रुळाच्या बाजूला झालेत ते रुळावर आणणं आवश्यक आहे. मी माझ्या इतक्या वर्षाच्या दादांच्या संबंधात दादांना एवढा ॲग्रेसिव्ह कधीच बघितला नाही. आज पहिल्यांदा आम्ही बघतोय की चंद्रकांत दादा हे किती ॲग्रेसिव्हली ह्या गोष्टी मांडतायत आणि करतायत. त्यांचा संयम सुटलेला हा मी या दरम्यान बघितला. निश्चितच कारणही तसं होतं. त्यामुळं आमचं मत एवढंच आहे की तुम्हाला जे बोलायचं आहे तुम्ही हे करा, आमच्यावर बोला, दादांवर बोला, गोपी शेठवर बोला, खाडेसाहेबांवर बोला, गाडगीळ दादांवर, आम्ही सगळे तयार होतो. आम्हाला चालतंय, आम्हाला काही बोला, कारण आम्हाला माहिती आहे आमच्यावर जे तुम्ही बोलताय त्यातलं काय खरं आहे आणि काय खोटं आहे प्रत्येकाला माहिती आहे. बोलणारेच बोलू देत, कसला काय काय नाही, ठीक आहे, जे ते वेळ येईल त्यावेळेला कळेल सगळ्यांना. पण मी आज एवढंच ह्या निमित्तानं सांगतो पुन्हा एकदा की आपण सगळे आता जी गोष्ट प्रत्येक गोष्टीला एक आपण म्हणतो की एक पीक पॉईंट असतो, तो पीक पॉईंट आता आलेला आहे की बाबा हे आता टोकाला सगळं गेले, बॉइलिंग पॉईंटला गेले, आता हे कुठं तर सगळं शांत झालं पाहिजे आणि हे समाजासाठी चांगलं आहे. आज राज्यामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे, इतका मोठ्या प्रमाणात विदर्भ मराठवाड्यामध्ये नुकसान झाले. आज चंद्रकांत दादांनी त्यांचा जपानचा इतका महत्त्वाचा दौरा त्या ठिकाणी आज स्थगित केला आणि ते कलेक्टर ऑफिसला आपल्या विविध कामांमध्ये व्यस्त आहेत. अशा वेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुणालाच खर्च करण्यासाठी वेळ नाही आहे. प्रत्येकाला आपल्या आज या समाजाच्या दृष्टिकोनातून आपण असणारे व्याप आहेत. मी एवढंच सांगतो की इथनं पुढच्या काळामध्ये जे काय गोष्टी होतील आम्ही आमच्याकडनं आता थांबलोय, आमच्या कृतीतनं जे दिसायचं ते दिसलं, आता बोलण्यातनं आपल्या काय दिसू नये अशी आम्ही तुम्हाला सगळ्यांना एक संस्कार म्हणून विनंती करतो. आपण आता थांबू आणि भविष्यामध्ये जे काय होईल मग त्याचे परिणाम तुम्हीच भोगा. त्यामुळे जे हात नमस्कार करतात ते इतर वेळेला उठतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.